10 वर्षाहून अधिक जुनी दुकान चांगल्या दर्जेची वस्तू वाजवी दरात पुरवते. केवळ बेकरीपेक्षा जास्त. तुमच्या गोड दात समाधानासाठी ताजे बेक केलेले पेस्ट्री, ब्रेड आणि कुकीज. बल्लारी वॉफर्स, नमकीन आणि त्यांच्या प्रसिद्ध गिप्पी नूडल्ससारखे चवदार नाश्ते. तुमच्या दैनंदिन स्वयंपाकासाठी दूध, दही आणि पनीर यासारख्या डेअरी उत्पादन. या आठवड्यातील खास वस्तू. अमूल आइस्क्रीम केक, डार्क चॉकलेट हा 750 मिलीलीटरचा आनंद साजरा करा किंवा स्वाद घ्या. खरा आइस्क्रीम केक समृद्ध डार्क चॉकलेटमध्ये लपेटलेला. ₹290. मॉडर्न बेकरी व्हॅनिला क्रीम बन, चहा वेळेचा उत्तम नाश्ता, नरम बन क्रीमी व्हॅनिलाने भरलेला. ₹10. न्यू आदित्य बेकरी का निवडा? गुणवत्तापूर्ण सामग्री, अतिउत्तम सामग्रीपासून बनवलेली स्वादिष्टता, ज्यावर तुम्ही विश्वास ठेवू शकता. महान मूल्य, तुमच्या सर्व बेकरी आणि किराणा साहित्याच्या गरजा बजेट फ्रेंडली दरात. मैत्रीपूर्ण सेवा, तुमच्या आवडत्या वस्तू शोधण्यास नेहमी आनंद देणारा स्वागत करणारा स्टाफ. आजच न्यू आदित्य बेकरीला भेट द्या आणि तुमचे नवीन आवडते कोथरूडचे ठिकाण शोधा.